आणि जर बघायला गेले तर खूप मोठी म्हणजे होती, कारण की marathi मीडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती. आणि ते ते पण ओव्हरकम करताना सी एसारखं करिअर चूज करणं हे म्हणजे एक खूप लांबची गोष्ट, म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती. पण तेसुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट केली.
अ, आज तू तुझ्या
पहिला गिफ्ट तर मी म्हणजे आईला दिलेलं, मला तेच वाटतं की सी ए झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे, कारण की माझ्यापेक्षा त्यांना आतुरता होती. प्रत्येक एक्झाम ज्या वेळेला देत होती लिटरली माझ्यासोबत स्टडीसुद्धा त्यांनी केलेली, न लिहिता न वाचता, ही सुद्धा गोष्ट त्यांची झालेली आहे म्हणजे. तर ती गोष्ट प्राऊड मोमेंट आहे की पहिला तर गिफ्ट तोच आहे त्यांच्यासाठी. आणि दुसरं साडी, की माझीसुद्धा इच्छा होती की कधी मी सी ए होतो त्या याच्यात येऊन आईला काहीतरी देईल.
आई तुझी बावी
म्हणजे दहावी पास झाल्यानंतर प्रत्येकजण इकडनं जा आता जिथे आई भाजी विकते तर तिथनं प प्रत्येकजण शिक्षणासाठी सपोर्टिव्हच होता, प्रत्येकजण प्रोत्साहित करत होता की ज्या वेळेला कॉलेजला मला ॲडमिशनसुद्धा मिळत नव्हतं त्यावेळेला काही यांनी मदतसुद्धा केली की ॲडमिशन मिळावं म्हणून. तर प्रगती कॉलेजमध्ये ॲड ॲडमिशनसुद्धा झालं आणि तिथेच काही मित्र भेटले, म्हणजे वेगवेगळ्या जातीचेच होते ते, तर त्यांनी कुठेतरी माहिती दिली की सी ए वगैरे मी करणार आहे तर तू पण करणार आहेस का. तर त्यावेळेला थोडंफार होतं की आपण marathi मीडियममधून आलो आहे तर कसं करणार, ह्या शंका कुशंका मनामध्ये म्हणजे चाललेल्याच होत्या. तर त्यावेळेला त्यांनी तर म्हणजे बारावीनंतर जॉईन केलं, बट माझं थोडं तिथेच म्हणजे ड्रॉप झालं फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे. पण ज्या वेळेला ग्रॅज्युएशननंतर थोडंसं स्टेबल झालो किंवा थोडंसं फायनान्शियल ठीक वाटलं तर त्यावेळेला मग ग्रॅज्युएशननंतर तो प्रवास सुरू करण्याचा म्हणजे प्रयत्न केला मी. फिरायचे, देवदर्शन वगैरे करायचं, तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे. मग त्याच्यानंतर त्यांना जी लाईफ पाहिजे होती तर ते होपसो मी देईल पुढे याच्यामध्ये.
मी असा स्वप्नात पण नव्हता बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी गरीब आहे.
अ, आज अभिनंदन करायला सगळेजण येत आहेत.
आज अभिनंदन करायला येताना तर मला आनंद होतो का आज माझा पोरगा सी ए झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात, नाही तर मला कोणी विचारलं असता.
अ, तुम्ही पण बघितलं.
कुटुंब सांभाळला आणि सगळ्यांचा मी सगळ्यांचा जिथच्या तिथं केला, मुलीचा लग्न केला या भाजीच्या धंद्यावर, मुलाचा लग्न केला मी. आज एवढा म- पोऱ्याला सी ए बनवला, अजून चार नातवंडा पण मी माझ्या कष्टानं शिकवतो. मी तेवीस वर्षे झाली भाजीचा व्यवसाय करता.
तुम्ही आज
मी एक दिवशी घरात ना राहीत. माझी माणसं मला रागाने बोलतात, माझ्या माहेरची माणसं, आता तरी सुनबाई आले, आता तरी एक दिवसाला वस्तीला ये. मी बोललो नको, माझ्या पोरांना कोणाचा आसरा नाही हो, मी गेली तर माझी पोरा जेवत नाही, माझी वाट बघत राहतात.
दोनशे रुपये घेऊन तुम्ही भाजी.
दोनशे रुपये दुसऱ्यांच्या जवळच्या घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला. आज एवढा मोठा मला राहायला घर नव्हता, एवढा मोठा घर बांधला मी, एवढा मोठा पोराला शिक्षण दिला, दोन मुलांची लग्न केली.